एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि. सख्या रे सख्या रे, रुपेरी वाळूत माडांच्या बनात येईना. जयोस्तुते जयोस्तुते श्री महन्मंगले शिवास्पते शुभदे.
त्या वाक्याने आम्हाला त्या स्मृती मिळते.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. संगीत ही एक अशी कला आहे जी काळाच्या सीमा ओलांडते आणि थेट हृदयाला स्पर्श करते. आज आपण भेटणार आहोत एका नवा सुरांच्या वाटचालीला, एका नवोदित गायिकेला, जिचं नाव आहे स्वराली, जिला तिच्या सुरेल आवाजाने आणि भावपूर्ण गायकीने श्रोत्यांच्या मनात स्थान निर्माण करायचं आहे. तिचा आवाज म्हणजे कोमलतेची जादू आणि तिच्या गायनात आहे आश्वासक भविष्याची नांदी. आजच्या या गप्पांच्या मैफिलीमध्ये आपण तिच्या संगीत प्रवासाबद्दल, तिची प्रेरणा, संघर्ष, स्वप्न आणि अर्थातच तिच्या खास सुरांमागची गोष्ट जाणून घेणार आहोत. चला तर मंडळी, तयार व्हा. एका नव्या सुरांच्या जगात तुमचं स्वागत आहे. चला तर स्वागत करूया स्वरालीचं. नमस्कार स्वराली, कशी आहेस?
मस्त आहे.
खूप छान आवाज आहे तुझा. तुला कधी कळलं की मला गाणं आवडतं?
खरं तर मला लहानपणापासूनच भरपूर आवड होती गाण्याची आणि बाकीचे लोकही सांगायचे की तू होऊ शकतेस. आणि आताच मला मग गेल्या वर्षीच मला गुरुजी मिळाले.
अच्छा, काय नाव त्यांचं?
प्रमोद तांडेल.
अच्छा, त्यांच्याकडे शिकतेस?
हो.
किती वर्ष झाले?
एक वर्ष झालं आताच.
एक वर्ष झालं. पहिलं गाणं कोणतं गायलंयस तू?
पहिलं गाणं जीवलगा गायलेलं.
तुझ्या आवडीचं कोणतं आहे गाणं?
माझं आवडतं गाणं सख्यारेच आहे.
हां.
हा महाल कसला, रान झाडे दाट, अंधार रातीचा, कुठ दिसना वाट, कुण्या द्वाडान घातला घाव, केली कशी करणी, सख्या रे सख्या रे सख्या रे, घायाळ मी हरिणी, सख्या रे घायाळ मी हरिणी.
बस, खूप सुंदर. मंडळी, स्वराली आपल्याला घाबरताना दिसते, पण गाणं गायला लागले की तिचा आवाज किती खणखणीत येतो, नाही का?
तर तुझ्या या गाण्याच्या मैफिलीमध्ये किंवा तुझ्या गाण्याच्या प्रवासामध्ये तुझ्या घरच्यांची कशी साथ आहे तुला?
घरच्यांचा तर पूर्ण सपोर्ट आहे मला.
बॅकग्राऊंड काय सांगशील?
माझं पूर्ण नाव श्रेया तानाजी धनू. मी सातपाटीहून आहे आणि आता मी सेकंड इयरला आहे.
बरं.
यशवंतराव माझ्या कॉलेजचं नाव आहे, यशवंतराव चाफेकर कॉलेज.
अच्छा. आई वडील काय करतात?
आई वडील, बाबा मासेमारी करतात आणि आई मच्छी विकते, मच्छीमारावर.
अच्छा. हां, अरे वा वा. आणि मच्छीमारांची मुलगी इतकं सुंदर गाणं गाते आणि खरंच ती पुढे जाणार आहे, तिच्या आवाजावरून कळतंय आपल्याला. आता तू परवा कार्यक्रमामध्ये म्हटली होतीस की सोलापूरला तुझा काहीतरी कार्यक्रम झाला.
दरवर्षी असतो तो प्रोग्राम. म्हणजे मला सोशल मीडियावर त्याची बातमी कळाली की सिंगिंग कॉम्पिटिशन होते असं.
बरं.
तर मी भाग घेतला. sur maharashtra चा असं ऑनलाईन कॉम्पिटिशन होती आणि मग ऑडिशनमध्ये पास झाली आणि सेकंड राऊंडमध्ये पण पास झाली.
हां. अच्छा अच्छा. हां. अच्छा.
सर्टिफिकेट मिळालं आणि ते सर बोलले की अजून एक फेरी बाकी आहे, सो ती पण तुला पास करावी लागणार आहे.
हां. हां. अच्छा अच्छा.
हो, तर लास्ट फेरी ही ह्या महिन्याच्या एंडिंगलाच होणार आहे.
अच्छा, मग हे सगळं ऑनलाईनच होतं का?
हो, ऑनलाईनच वर्क.
त्यात तुझा दुसरा नंबर आलाय.
हो.
वा वा वा.
मी रोज आहे ना मार्केटला येण्या जाण्याचा रस्ता तोच माझा, सरांचं जिथे घर होतं.
बरं.
आणि जाताना येताना रोज मला आहे ना गाण्याचा आवाज यायचा आणि सरांकडे काही स्टुडंट होते, लहान आहेत मुलं.
अच्छा. हां.
हां, तर मला आवाज यायचा गाण्यांचा आणि मी जाणार एकदा क्लासमध्ये, म्हणजे सरांची भेट घेणार आणि बोलणार की मला पण क्लासला जॉईन करा असं.
हां.
मग नंतर गेले सरांकडे.
हां. किती वेळ शिकतात तुम्ही?
असं म्हणजे सर 4-5 तास असं पण घेतात.
हो का?
हो.
तुझं ते जयोस्तुते गाणं तुझं खूप फेमस आहे असं ऐकलंय मी, आम्हाला ऐकायला आवडेल जयोस्तुते.
राष्ट्र वंदे यशोयुता वंदे, जयोस्तु ते जयोस्तु ते श्री महन्मंगले शिवास्पते शुभदे. स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुता वंदे, यशोयुता वंदे.
वा वा, मस्त. तर तू लहानपणापासून क्लास जॉईन केलाच नाही ना? आत्ता जॉईन केलाय क्लास. तर सर तुला गुरु लाभले. सरांचं नाव आणि त्यांची गाण्याची शिकवण्याची पद्धत कशी सांगशील?
सरांचं नाव प्रमोद तांडेलजी. ते म्हणजे खूप मेहनत करून गेले आमच्याशी.
हां, कुठल्या कुठल्या पद्धतीचे गाणे शिकवतात ते? भजन किंवा
सगळ्या प्रकारचे, हो, भजन पण शिकवतात, भावगीते, सगळे हिंदी गाणी, मराठी गाणी सगळे हे.
हां. अच्छा अच्छा.
रुपेरी वाळूत माडांच्या बनात येईना, रुपेरी वाळूत माडांच्या बनात येईना, बनात येईना, जवळ घेईना, बनात येईना, जवळ घेईना. बेधुंद आज आसमंत सारा, कुंजात गात मंद धुंद वारा, दाटे ओरे प्रिया तुझा इशारा, देहावरी फुले असा शहारा, तुझा इशारा असा शहारा. हाय रुपेरी वाळूत माडांच्या बनात येईना, रुपेरी वाळूत माडांच्या बनात येईना, बनात येईना, जवळ घेईना.
वा, छान छान. संगीत क्षेत्रातले तुझे आदर्श कोण आहेत?
ऑफकोर्स लता दीदी, आशा दीदी, श्रेया दीदी.
shreya ghoshal.
हो.
ओके. तुझं स्वप्न काय आहे?
माझ्या सुंदर आवाजाने सगळ्यांना मंत्रमुग्ध करायचं आहे.
म्हणजे रोज आता सराव करतेस का तू?
हो, रोज सराव चालूच.
किती वाजता उठते सरावासाठी?
4 वाजता पहाटे उठते रियाजासाठी. हां, आणि सकाळी म्हणजे शांत वातावरण असतं, तसं वातावरण असतं आणि त्या वातावरणात गायला पण हो, प्रसन्न वाटतं.
प्रसन्न वाटतं. अच्छा, मग सकाळी 4 ते किती रियाज?
असं नाही टाईम नाही आहे काय, म्हणजे रमून जातो पूर्ण त्यात.
हां. हो ना. <laughs> म्हणजे असं कधी झालंय का एकदम सगळं विसरून गेले आणि गातच राहिले तर असं काय अनुभव आहे सांग?
हो. एकदा तर आहे ना, मी साच गात बसलेली होती.
अच्छा.
हो. म्हणजे रियाजामध्ये असं म्हटलं आहे की रियाज करताना आहे ना 5 मिनिटं तरी सा गावं. तर आहे ना मी एकदा साच गात बसलेली. कधी क्लासचा टाईम झाला, जेव्हा माझं तानपुराचं रेकॉर्डिंग जेव्हा संपलं तेव्हा मला कळालं की मोबाईलवर तानपुरा असतो.
अच्छा.
हो, तो संपला. आणि
गान चतुराय गान प्राणाय गानातरात्मने, गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुक मनसे, गुरुपूजिताय गुरुदेवताय गुरुकुल स्थायिने, गुरुविक्रमाय गुह्य प्रवराय गुरवे गुणगुरवे, गुरुदैत्रगल क्षेत्रे गुरुधर्म सधाराध्याय, गुरुपुत्र परित्रात्रे गुरुपाखंड खंडकाय, गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि, गूढगुल्फाय गंधमत्ताय गोजयप्रदाय धीमहि, गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि, एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि, गजेशानाय फालचंद्राय श्री गणेशाय धीमहि एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्री गणेशाय धीमहि.
वा, खूप छान. पहिल्यांदा स्टेजवर गायला गेलीस ते कोणतं गाणं गायलीस आणि तसा अनुभव कसा होता तुझा?
पहिला मला स्टेज मिळाला तो दिवाळी पहाटला.
वा.
गावात दिवाळी पहाट दरवर्षी साजरी होते आणि गेल्या वेळी मला दिवाळी पहाटला गायला मिळालं.
अच्छा.
palghar मध्ये पण नुकताच मागे कॉम्पिटिशन होती एक मागे, त्यात पण भाग घेतला होता.
म्हणजे लहानपणापासून म्हणजे घरातच गायलेली आहेस तू जास्त?
हो.
आणि आता आता सरांबरोबर संधी दिली.
आता जरा बाहेर निघाली. सर आहेत ना, खूप मेहनत घेतात आमच्यासाठी. आधी तर मला स्टेजवर जायची पण इतकी भीती होती, बोलायला पण मला येत नव्हतं असं.
हो, सांगितलं.
पण ते असं सांगतात की श्री स्वामी समर्थ महाराज बोलतात ना की मी तुमच्या पाठीशी उभे आहे, असं ते आम्हाला रोज सांगतात की घाबरू नका, मी तुमच्या पाठीशी आहे, असं रोज सांगतात.
पाठीशी आहे. वा वा.
त्या वाक्याने आम्हाला जरा स्फूर्ती मिळते.
<laughs> खरंय खरंय. म्हणजे ते हे क्रेडिट त्यांचं आहे, आज ही इथे आहे हे क्रेडिट सरांचं आहे खरं तर. त्यांनी तुला उभं नसतं केलं तर मला तू माहितीच नसती पडली किंवा palghar मधल्या इतर लोकांनी तुला बघितलं नसतं असं.
ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है. जागो उठ कर देखो, जीवन ज्योत उजागर है. सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम, सुंदरम. आ आ सत्यं शिवं सुंदरम.
वा, बढिया. मंडळी, आजच्या या सुरेल भेटीतून आपल्याला एका नव्या सुरांच्या प्रवासाची झलक पाहायला मिळाली. संगीताची ही सुरेल सखी आपल्याला तिच्या गायकीच्या जगात घेऊन गेली आणि तिच्या सुरांनी आपल्या मनाला मंत्रमुग्ध केलं. मंडळी, स्वरालीचे सुंदर गाणे तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंटमध्ये लिहा आणि तुम्हाला काही सूचना असतील त्याही सांगा. स्वरालीला पुढील वाटचालीस असंख्य असंख्य शुभेच्छा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.